सह्याद्री साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी जोमात सुरू आहे. प्रचारानिमित्ताने जागोजागी जाहीर सभांचे आयोजन करण्यात आले आहे. तिरंगी होत असलेल्या या लढतीकडे सातारा जिल्हाच नव्हे तर महाराष्ट्रातील राजकीय धुरंधर लक्ष ठेवून आहेत. महाराष्ट्राचे माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील, भारतीय जनता पार्टीचे कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार मनोज घोरपडे व भाजपाचेच सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांनी एकमेकाविरोधात पॅनल उभारून दंड थोपटले आहेत. यासह काही अपक्ष उमेदवारही लंगोट लावून सह्याद्रीच्या आखाड्यात उतरले आहेत. उन्हाळ्यामुळे तापमान चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पोचले असून अंगाची लाही लाही होत आहे. मात्र या तापमानात प्रचाराच्या रणधुमाळीने आणखी भर घातली आहे. दुसऱ्या फळीतील नेते मंडळी विरोधकावर बोलताना आगापिछा न बघता थेट आरोपांच्या फैरी झाडताना दिसत आहेत. त्यांची भाषणे पाहून गावातील व वाड्या वस्त्यामधील पारावर कुणी कुणाची कशा भाषेत माफी काढली तर कुणी कुणाचे कसे प्रत्युत्तर दिले याच्या चर्चा झडत आहेत. पॅनल प्रमुख तर विरोधकांचा पुरता पानउताराच करताना दिसत आहेत. चार महिन्यापूर्वी विधानसभेला एकवटलेले गट या निवडणुकीत फुटल्याचे पाहायला मिळत आहेत. भले विजयाचा आनंद साजरा करताना डॉल्बीच्या दणदणाटात नाचणारे युवा कार्यकर्ते व त्यांच्या कपड्यांचा अद्याप गुलाल उतरला नाही तोपर्यंतच कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाला फुटीचे ग्रहण लागले असल्याचे दिसते. एकूणच सह्याद्रीच्या निवडणुकीसाठी प्रचार करताना होत असलेल्या आरोप प्रत्यारोपांच्या तोफगोळ्यांनी पॅनल प्रमुख पुरते घायाळ झाले आहेत.